प्रदेश युवक काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे माजी अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांचे हार्दिक हार्दिक स्वागत आहे. महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस तर्फे त्यांचे टाळ्या वाजवून सर्वांनी स्वागत करावे. एक चेअर एक चेअर वरती घे. माननीय नानाभाऊ पटोले, महाराष्ट्राची आन बान शान, आमचे नेते नानाभाऊ पटोले यांनी कृपया व्यासपीठावर आसनस्थ व्हावे अशी मी त्यांना विनंती करतो. थोडं हे तिकडे थोडं सावली सावली. नाना भाऊ तुम आगे बढ़ो, नाना भाऊ तुम आगे बढ़ो. युवक काँग्रेस, युवक काँग्रेस. येत आहे दहा पाच मिनिटात येत. बाकीच्यांनी खाली व्हावे कृपया. नानाभाऊ पटोले आपल्याला मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे माजी अध्यक्ष नानाभाऊ पटोले.
महाराष्ट्रातल्या जुलमी सरकारच्या विरोधात, त्याचप्रमाणे केंद्र सरकारच्या जुलमी व्यवस्थेच्या विरोधात महाराष्ट्र युवक काँग्रेसच्या वतीनं आपले युवक काँग्रेसचे अध्यक्ष कुणाल राऊत यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रातले सगळे पदाधिकारी युवक काँग्रेसचे आणि सगळ्यांनीच महाराष्ट्रातल्या सगळ्या तरुण मुला मुलींचे प्रश्न घेऊन या लढाईची सुरुवात केली. पुणे ते पुणे ते मुंबई पायामध्ये हातकड्या, हातामध्ये हातकड्या अशा पद्धतीचं हे अभूतपूर्व आंदोलन करून या झोपी गेलेल्या सरकारला जागं करण्यासाठी आपण जे अभूतपूर्व हे आंदोलन केलं त्याबद्दल मी युवक काँग्रेसचं मनापासून सुरुवातीला या ठिकाणी धन्यवाद करतो.
आणि तरुणांचे प्रश्न घेऊन महाराष्ट्रामध्ये युवक काँग्रेसचे पदाधिकारी, युवक काँग्रेसचे संपूर्ण तरुण या लढाईमध्ये सहभागी होऊन या जुलमी सरकारच्या विरोधात ही लढाई आपण अजून तीव्र करावी अशा पद्धतीची सूचना पण या ठिकाणी मी देतो आहे. खरं तर आज मी आताच आझाद मैदानावर काही मुलं मुली प्रशिक्षित विद्यार्थी म्हणून त्यांना शिंदे सरकारनी सहा महिन्याचा जॉब दिला आणि त्याच्यानंतर सांगितलं की आपल्याला रेग्युलर त्याच जागेवर केलं जाईल. पण जसं हे जुलमी सरकार सत्तेत आलं, बेईमानीनं आलं, या सरकारनं त्या सा-, त्या मुला मुलींचं आयुष्य बर्बाद केलं. त्यांना आता नोकरी देणार नाही, त्यांना पुन्हा पाच महिने आम्ही वाढवून देऊ आणि त्याच्यानंतर यांना तिथून काढून टाकू अशा पद्धतीची व्यवस्था केली. महाराष्ट्रामध्ये जवळपास दोन लाखाच्या वर आज शासकीय जागा खाली पडलेल्या आहेत. आरोग्य व्यवस्था असेल, शिक्षण व्यवस्था असेल, विविध ज्या शासकीय नोकऱ्या आहेत त्या संपूर्ण संपूर्ण पदं खाली त्या ठिकाणी आहेत. पण नरेंद्र मोदीच्या सरकारने या देशामध्ये सगळी शासकीय व्यवस्था खाजगीकरण करण्याचं काम जे सुरू केलेलं आहे त्या खाजगीकरणाच्या व्यवस्थेमुळे मोठ्या प्रमाणात तरुणांना बेरोजगार म्हणूनच आता राहावं लागेल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. नोकऱ्या कुठेही मिळणार नाही. प्रायव्हेट कंपन्या आमच्या तरुणांचं आर्थिक शोषण करून त्यांचं आयुष्य बर्बाद करायला लागलेले आहेत. शासकीय नोकऱ्या बंद करून टाकलेल्या आहेत. आणि अशा या परिस्थितीमध्ये या सरकारला वठणीवर आणायचं असेल तर विधानसभेमध्ये आम्ही आहोत, पण रस्त्यावरची लढाई पण आपल्याला लढावीच लागणार आहे. या सरकारला असं वाटतं की आम्ही अमरपट्टा घेऊन जन्माला आलेलो आहोत, आम्ही आता आम्हाला कोणी सत्तेतून बाहेर काढू शकत नाही, अशा पद्धतीचे जो माज या फडणवीस सरकारला आलेलं आहे. हे निवडून आलेले नाहीत, लोकांच्या मताने निवडून आलेले नाहीत, बैमानीनं निवडून आलेले आहेत. आपले नेते राहुल गांधीजींनी जो मुद्दा आपण महाराष्ट्रात उपस्थित केलेला होता की जे काही मतदान वाढलेलं आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये, ज्या महाराष्ट्रामध्ये आपलं प्रौढची सं प्रौढ लोकांची संख्या अठरा ते जे मग एकशे पाच असतील, एकशे दहा असतील अशी जी संख्या आहे, त्या संख्येच्या पेक्षा छेचाळीस लाख मतं या महाराष्ट्रामध्ये वाढली गेली. लोकसभेमध्ये जी मतं होती, जी गेले पाच वर्ष मागची लोकसभा झाली त्या लोकसभेची आणि आत्ताच्या लोकसभेमधली जी संख्या झाली ती पन्नास लाख मतं वाढली होती. म्हणजे प्रत्येक वर्षाला दहा लाख मतं वाढली. पण विधानसभा आणि लोकसभेच्या या तीन चार महिन्याच्या कालावधीत या महाराष्ट्रामध्ये छेचाळीस लाख मतं वाढवली गेली आणि सहा वाजताच्या नंतर जे मतदान झालं त्या मतदानाचं कुठलाही डाटा आम्ही दाखवणार नाही. छे शहात्तर लाख मतं संध्याकाळी सहा ते रात्री बारा वाजेपर्यंत झालं असं ते सांगतात. दुसऱ्या दिवशी तीन वाजता त्यांनी हे सगळे आकडे जाहीर केले. म्हणजे आपल्याला सांगायचं तात्पर्य असं आहे की जे काही महाराष्ट्रामध्ये सत्ता आज आली ही जनतेशी धोकाधडी करून आलेलं सरकार आहे. निवडणूक आयोग निवडणूक आयोगाने लोकशाहीचा खून केला अशा पद्धतीची भूमिका त्या ठिकाणी आहे. आणि आपले म्हणून नेते राहुल गांधी जींनी लोकसभेमध्ये हे भूमिका मांडत असताना याच्यावरती चर्चा झाली पाहिजे, तर फडणवीस मोदी सरकार हे त्या चर्चेतून पळ काढताना आपण पाहतोय. सांगायचं तात्पर्य असं की हे बेईमानीनं आज सत्तेमध्ये बसलेले आहेत आणि अशीच बेईमानी करून पुढच्या काळातही आम्ही निवडून येऊ हे असं यांना वाटतंय, पण पुढच्या काळात त्यांना हे सोपं नाही. जे पाप आज या लोकांनी केलेलं आहे हे पाप करायची संधी आता यांना देणार नाही. यांना योग्य वेळीवर योग्य यांचं वस्त्रहरण करून हे लोकशाहीचा गळा घोटणारी जी व्यवस्था आज सत्तेमध्ये बसलेली आहे या लोकशाहीच्या गळा घोटणाऱ्या व्यवस्थेचं वस्त्रहरण करण्याची भूमिका आपले नेते राहुल गांधीजींनी घेतलेली आहे. त्याच्यामुळे पुढच्या काळात यांचं हे बेईमानीनं निवडून येण्याची कुठली संधी नाही. पण आता हे जे काही आयुष्य आमच्या तरुणांचं बर्बाद केलं जाते आहे, या आयुष्याला बर्बाद होऊ द्यायचं नाही. आमच्या तरुणांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, तरुणींच्या हाताला काम मिळालं पाहिजे. या पद्धतीची भूमिका आपल्याला सगळ्यांना घेऊन लढावी लढावी लागणार आहे. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना सांगतो, या लढाईमध्ये, युवक काँग्रेसच्या लढाईमध्ये मी तुमचा मोठा भाऊ म्हणून तुमच्या सोबत नेहमी उभा राहील, हा विश्वास या ठिकाणी मी देतो आहे. आणि ही जी तरुणांची तरुणींची लढाई तुम्ही लोकांनी सुरू केलेली आहे, या लढाईमध्ये तुम्हाला यश प्राप्त हो अशी सदिच्छा मी या ठिकाणी देतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. विधानसभेमध्ये कामकाज चाललेलं असल्यामुळे आता काही प्रस्तावावर चर्चा आहे आणि चार वाजतापासून मला तिथं विधानसभेमध्ये बोलायचं आहे, त्यामुळे मी आपल्या सोबत जास्त वेळ न राहता मला जाण्याची आयोजकांनी परवानगी द्यावी ही विनंती करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.
नाना भाऊ तुम आगे बढ़ो, नाना भाऊ तुम आगे बढ़ो. युवक काँग्रेस, युवक काँग्रेस, कुणाल दादा तुम संघर्ष करो, कुणाल दादा तुम.